काय परिस्थिती का?
आता आपण पण ही सभा बघितली. अतिशय मोठा प्रतिसाद हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभेला होता आणि आम्हाला अपेक्षा आहे की मुदखेड शहरामध्ये परिवर्तन होईल, भोकरमध्ये परिवर्तन होईल आणि जिल्ह्यात परिवर्तन होईल.
सर्व चव्हाण म्हणाले की एका पक्षामध्ये, महापालिका पक्षामध्ये, एका पक्षामध्ये असं चालणार नाही.
अशोकराव चव्हाण काय म्हणाले मला माहिती नाही. अशोकराव चव्हाणाला पक्षात किती महत्त्व आहे आणि स्थान आहे ते पण मला माहिती नाही. अशोकराव चव्हाणाला भाजप कळालं आहे का नाही ते पण मला माहिती नाही. मी 5 वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेबांच्या याच्यात केलेलं आहे. जिल्ह्याचा खासदार म्हणून होतो. भारतीय जनता पक्षामध्ये कोर टीम काम करते. देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि तो तशा पद्धतीचा योग्य निर्णय घेतील. यांच्या पोटात आग उठण्याचं कारण की त्यांना मराठवाड्याचं प्रमुख केलंय आणि यांच्या मुलीला जिल्ह्याचं प्रमुख केलंय. वाईट वाटणं स्वाभाविक आहे, पण दिवस ते राहत नाही. काही दिवस सासूचे, काही दिवस सुनाचे, हा निसर्गाचा नियम आहे.
राजकारणाचा स्तर घसरला आहे, बाप काढण्याचा मुद्दा उपस्थित.
मी आत्ता जाहीर सभेत सांगितलं, त्यांना मतं मिळत नाहीत असं दिसलं की ते भावनिक आवाहन करतात. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबाच्या संदर्भानं मी आजपर्यंत एखाद्या निवडणुकीत नाही, आजपर्यंत बोललो नाही, बोलू शकत नाही. चव्हाण साहेबाची उंची फार मोठी आहे, त्यांच्याबद्दल मी बोलण्या इतका मोठा नाही, पण ज्यांच्याबद्दल बोलतो ते आमच्या बरोबरीचे आहेत. त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण या भावनेला मुद्दा हात घालण्यापेक्षा मुदखेडमध्ये आपण काय दिवे लावले, मुदखेडमध्ये काय विकास केला, काय विकास करणार आहे याच्यावर बोलावं. नांदेडची जनता पूर्ण ओळखून आहे की यांना कोणी बाजूला टाकलं की भावनिक मुद्दा निर्माण करतात आणि त्याच्यावर बोलतात.
गर्दी जमवण्यासाठी पैसे जमा करून मतदारांना आणावं लागत असा आरोप केला जातो.
मी केलाय म्हणजे बरोबर केलाय. माझ्यानंतर आपण मतदारांच्या मुलाखती घ्या, भोकरला मतदारांच्या मुलाखती घ्या आणि मग ठरवा. मला मी बोलतो म्हणजे मतदारांच्या भावना बोलतोय.
त्यामुळं मी बोलतो कोणावर आरोप करावा म्हणून नाही, पण ह्या ज्या चुकीच्या सवयी लावल्या त्या सवयी बंद झाल्या पाहिजे. लोकांना विकास पाहिजे आणि त्यांनी विकासावर बोललं पाहिजे. मुदखेडमध्ये मी रस्ते केले, नाल्या केल्या, 100% घरांना पाणी आहे प्यायला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, या समाजासाठी हे केलं आहे, हे त्याने बोललं पाहिजे. बाकी गोष्टीवर बोलून कोणाचा वेळ घेणं बरोबर नाही.